स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्था अंबरनाथ प्रमुख. स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्था अंबरनाथ प्रमुख. आणि आज मी आपल्यासमोर अ, स्वातंत्र्यवीर सावरकरांसाठी जो स्वरचित पोवाडा केला होता आमच्या अध्यक्षांच्या मदतीने, तो सादर करत आहे. पेटली मशाल क्रांतीची हो, पेटली मशाल क्रांतीची, उठलं सारं रान, झालं स्वतंत्र आम्ही, त्यांनी दिलं बलिदान, बलिदान त्यांनी दिलं, स्वातंत्र्य आम्हाला लाभलं, बलिदान त्यांनी दिलं, स्वातंत्र्य आम्हाला लाभलं. अन गंगेसारखे पवित्र झाले भगूर एक गाव, उदयास आला सूर्य तेथे, विनायक त्याचे नाव. कुटुंब होते गर्भ श्रीमंत, बुद्धिमान एकापेक्षा एक, देशभक्तीचे जाज्वल्य प्रतीक हो जी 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 जी. एक पाठी अशी तीव्र बुद्धी, भाषेची केली त्यांनी शुद्धी, लेखन शैलीची होती सिद्धी, वक्तृत्वाची मुखी समृद्धी, दुर्लभ असे व्यक्तिमत्व हो जी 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 जी. जरी होते ते बॅरिस्टर, मार्ग निवडला हो खरतर, मातृभूमीचे प्रेम प्रखर, तिजसाठी जीव निछावर, चीड त्यांना परकीयांवर, होती पिपासा स्वातंत्र्यावर हो जी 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 जी. क्रांती सशस्त्र हो करण्यासी, जमविले अनेक मित्रांसी, मारिता मारिता मरे तो झुंजेन, घेतली अन दिली शपथ सर्वांसी हो जी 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 जी. शिक्षा झाली जन्मठेपेची, पन्नास वर्षे कारावासाची, शिक्षा दिली हो काळे पाणी, केली रवानगी अंदमानी हो जी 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 जी. अंदमानी झाले खूप हाल, झाला खूपच त्यांचा छळ, कोळू त्यांना ओढावा लागला, काथ्याकूटही करावा लागला, महाकाव्याची झाली त्यात निर्मिती हो जी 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 जी. धन्य धन्य कुटुंब सावरकर हो, धन्य धन्य कुटुंब सावरकर, थोर थोर स्वातंत्र्यवीर, कष्ट त्यांनी घेतले अपार, पराक्रमासी नाही पारावर, आदर्श म्हणून करावे कोटी कोटी नमस्कार जी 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 जी, कोटी कोटी नमस्कार जी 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 जी. सनातन हिंदू धर्म की जय. सावरकर.